अनेकांचा अंकशास्त्रावर खूप विश्वास असतो आणि काही विशेष अंकांना त्यांच्या आयुष्यात मोठं स्थानही असतं. अंकशास्त्रावर विश्वास असणाऱ्या अशा व्यक्तींमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचाही समावेश होता. अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला, पण काळाचा घालाही त्यांच्यासाठी लकी असलेल्या नंबरभोवतीच फिरला आणि रुपाणी अनलकी ठरले. पाहूया.
निळं जॅकेट घातलेले आणि हँडबॅग घेऊन विमानतळावर प्रवेश करणारे हे होते गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani. त्यांचा हा व्हिडिओ शेवटचा व्हिडिओ ठरला. लंडनमध्ये राहणाऱ्या मुलीच्या भेटीला आणि तिच्याकडे थांबलेल्या पत्नी अंजलीला घेऊन येण्यासाठी Vijay Rupani एअर इंडियाच्या विमानानं निघाले होते. पण दुर्दैवानं हे विमान अहमदाबादच्या बाहेरही जाऊ शकलं नाही. मात्र जाता जाता रुपानींच्या बाबतीत एक मोठा आणि विचित्र योगायोग घडला. Vijay रुपानींच्या आयुष्यात 12 किंवा 1206 या अंकांना विशेष महत्त्व होतं. रुपानींच्या मते त्यांच्यासाठी 12 किंवा 1206 हे लकी नंबर होते. रुपानींच्या पहिल्या स्कूटीचा नंबर 1206 हा होता. त्यानंतर रुपानींच्या प्रत्येक कारचा नंबरही 1206च होता. दुर्दैवानं शेवट ठरलेल्या प्रवासातही या 12 आकड्यानं Vijay रुपानींची सोबत केली. रुपानींची विमानात बसण्याची वेळ होती 12:10. रुपानींच्या तिकिटाचा सिरियल नंबरही 12नेच सुरू होता. विमानातला सीट नंबरही होता 12 आणि प्रवासाची तारीख 12/06. अंकशास्त्रावर विश्वास असलेले रुपानी 12 या आकड्यात चांगलेच रमले होते. पण या शुभ अंकाला धरून नियतीनं त्यांच्या बाबतीत काही वेगळेच आडाखे बांधले होते. नियतीनं रुपानींसाठी लकी असणारा 1206 नंबर अखेर अनलकी ठरवला.
क्या कहेंगे ऐसी घटना के लिए? We are everybody in the family is shocked. सबके साथ मिलजुल के रहते थे और लास्ट जब आए थे तब करीब हम लोग के साथ 2-2.5 घंटा थे। फैमिली फंक्शन में सबसे इंटरेक्शन कर रहे थे, सबसे बातचीत कर रहे थे।
गुजरातच्या राजकारणात Vijay रुपानींचं स्थान प्रमुख नेत्यांमध्ये होतं. संघ आणि भाजपच्या वर्तुळातही त्यांच्या शब्दाला वजन होतं. 1956मध्ये म्यानमारमधील रंगूनमध्ये Vijay रुपानींचा जन्म झाला. 1960च्या आसपास रुपानी कुटुंब गुजरातमध्ये आलं. विद्यार्थी दशेतच रुपानी यांचा राजकारणाकडे ओढा होता. 1987 साली वयाच्या 31व्या वर्षी राजकोट महापालिकेचे ते नगरसेवक बनले. त्यानंतर गुजरातच्या विधिमंडळ आणि प्रशासनात त्यांची एंट्री झाली. गुजरातच्या वाहतूक, पाणी पुरवठा, कामगार या खात्यांचे मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. 2016 साली रुपानी गुजरातचे 16वे मुख्यमंत्री बनले. ऑगस्ट 2016 ते सप्टेंबर 2021 पर्यंत ते 5 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते.
2021ला मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर रुपानी पक्ष संघटनेत मात्र सक्रिय राहिले. गुजरातमध्ये प्रादेशिक मुद्द्यांवर त्यांचं मत घेतल्याशिवाय भाजप कधीही पुढे गेली नाही. पण आता पक्ष नेतृत्वाला रुपानींच्या रूपानं ती पोकळी कायमच जाणवत राहील. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.